नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी दिल्ली येथे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची सदिच्छा भेट घेतली. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा हा पहिलाच दिल्ली दौरा होता. आज दिल्लीमध्ये आगमन झाल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रपती भवनात जाऊन राष्ट्रपती श्रीमती मुर्मू यांची भेट घेतली. महाराष्ट्राचे दैवत असलेल्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन त्यांचा आदर सत्कार केला आणि त्यांचा आशीर्वाद घेतले. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांच्या निवासस्थानी गेले. तेथे त्यांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन उपराष्ट्रपती महोदयांचा सत्कार केला आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. Arit Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.